सर्वांना प्रथम तर नमस्कार. आज या शुभ प्रसंगी हे पार्लरचं इथं ओपनिंग झालं सहेली. खूप सुंदर आजचा दिवस पण खूप गुरुवार आणि खूप सुंदर स्वामी समर्थांचा दिवस आहे आणि खूप छान या पार्लरमध्ये आज म्हणजे पार्लर हे एक सौंदर्याचंच ठिकाण नाही आहे, तर इथं अनेक महिला शिकून जाणार पण आहेत. कारण की आज महिला स्वतःच्या स्वतःच्या पायावर उभा राहून काहीतरी करते, हे खूप कौतुकस्पद आहे. ज्या दिवशी स्त्रीला सन्मान मिळतो त्या दिवशी स्त्रीला, ज्या दिवशी स्त्री स्वतःच्या पायावर होते तर जग तिला सन्मान देत करतं. तर असं हे कौतुकस्पद काम मॅडमने केलेलं आहे. आणि खरंच ह्या आमच्या पहिल्यापासून मैत्रिणी आहेत, आजच नाही पहिल्यापासून मैत्रिणी आहेत. आणि मी पहिली जायची पार्लरला, आत्ताच मला वेळ मिळत नाही म्हणून मी येत नाही, नाहीतर खूप छान आहे त्यांचं वर्क. आज त्यांनी त्यांचं हे भाड्याचं होतं, आज त्यांनी स्वतःचं घेतलं, रिनोव्हेशन करून त्यांनी वाढवलं. आणि त्यांचं पहिला भाजीचा मार्केटमधून त्यांनी आज ते नाना सांभाळत होते, आता नानी पार्लर सांभाळतात. खरंच म्हणता म्हणता उत्तरोत्तर प्रगती होत चालली आहे त्यांची आणि अशीच प्रगती व्हावी. आणि म्हणतात ना, इथल्या सर्व महिलांना त्यांनी सौंदर्य बनवावं. जेव्हा महिला सौंदर्यानेच सुंदर दिसते ना, तिचा आत्मविश्वास जेव्हा वाढतो तिचं आणखीन सौंदर्य वाढतं. आणि म्हणतात ना की माणसाला म्हणजे आपण जेव्हा सुंदर बनायचं, सुंदर तर असतोच, पण सुंदर बनण्यासाठी पार्लर एक मोठं ठिकाण आहे आणि ते सुंदर बनवण्याचं काम नानी करते. खरंच खूप छान वाटतंय आणि कौतुकस्पद नानीचं म्हणजे करावं तेवढं कौतुक कमीच आहे नानीचं. खूप छान प्रकारे त्यांनी आज स्वतःची मुलं वाढवता वाढवता हा व्यवसाय सांभाळलेला आहे आणि अशीच त्यांची प्रगती होत राहावी. असं हे आज स्वतःच झालं, अजून ह्याच्यापेक्षा मोठं म्हणजे जे त्यांचं पार्लर आहे ते व्हावं हीच इच्छा ईश्वरचरणी ठेवते. आणि धन्यवाद आम्हाला इथे बोलवल्याबद्दल. Thank you.